नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपये कोणत्या योजनेच्या मार्फत मिळणार आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे पैसे देण्याच्या मागे सरकारचा हेतू काय आहे, तर हेतू आपण आधी जाणून घेऊयात. या पैशाने उपयोगी शेतकरी खते, बियाणे, अवजारे आणि इतर शेतीच्या वस्तू खरेदी करू शकतात. हे पैसे त्यांना दैनंदिन खर्चात देखील उपयोगी ठरू शकतात. त्यामुळे त्यांच्यावर खर्चात ताण थोडा कमी होईल आणि त्यांना शेतीत जास्त लक्ष देता येईल. म्हणून सरकार आता शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपये देत आहे. आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कसे मिळणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट DBT प्रणालीद्वारे जमा होतील, म्हणजे कोणी मध्यस्थ नसेल, त्यामुळे फसवणुकीचा धोका कमी होतो आणि पैसे थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की हे पैसे शेतकऱ्यांना पेरणीच्या हंगामाआधीच मिळतील, त्यामुळे शेतकरी वेळेवर तयारी करू शकेल. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काय करायचं याची माहिती आपण जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सर्वात आधी शेतकऱ्यांना योग्य रीतीने नोंदणी करावी लागणार आहे आणि त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. त्यामुळे त्यांना थेट पैसे खात्यात जमा होतील. या दोन्ही योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल, त्यांना शेती सुधारेल आणि त्यांच्या जीवनात थोडी स्थिरता येईल. सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांना भल्यासाठी घेतलेला आहे, त्यामुळे अनेक या योजनेचं स्वागत केले आहेत. तर आता आपण पाहू शकतो केंद्र सरकारची पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, जिच्यातून शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळत होते. दुसरी योजना होती नमो शेतकरी योजना, त्या योजनेतून शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळत होते, म्हणजे एकूण टोटल 12,000 रुपये दोन्ही योजनेचे मिळत होते. परंतु आता सरकारने त्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 6,000 ऐवजी 9,000 रुपये केले आहेत. म्हणजे आता शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये वर्षाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता या दोन्ही योजनेचे मिळून म्हणजे PM किसान आणि सन्मान निधी योजना या योजनेचे मिळून शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट DBT होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आता शेतकऱ्याला 15,000 रुपये मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच नवनवीन माहिती येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.